डोंबिवलीतील एमआयडीसीमध्ये तेवीस मे रोजी दुपारी झालेल्या भीषण स्फोटाची दाहकता आता समोर येते. अमुदान कंपनीतील बॉयलरचा स्फोट झाल्याने ही दुर्घटना घडली होती. तब्बल दोन ते तीन किलोमीटर परिसरात या स्फोटाचे हादरे देखील बसले होते. या दुर्घटनेत अकरा जणांचा मृत्यू झाला असून जवळपास साठ जण जखमी झाले आहेत. काल या ठिकाणी आगीची धग आणि धुराचे साम्राज्य असल्याने फारसे शोधकार्य करता आले नव्हते. मात्र आज चोवीस मे रोजी सकाळीच राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची अर्थात एन डी आर एफची पथके डोंबिवली एमआयडीसीत दाखल झाली आहेत. त्यांच्याकडून शोधकार्य सुरू झाले आहे. एन डी आर एफच्या पथकांनी आज सकाळी शोध कार्याला सुरुवात केली तेव्हा अमुदान कंपनीच्या परिसरातच ढिगाऱ्यातून दोन मृतदेह बाहेर काढण्यात आले, तर शेजारील के जी कंपनीच्या आवारात आणखी एक मृतदेह मिळाला आहे. स्फोटाने बेचिराख झालेल्या परिसरात भयावह दृश्य पाहायला मिळत आहेत. अनेक ठिकाणी मृतदेहांचे अवशेष विखुरले आहेत. हे तुकडे एकाच मृतदेहाचे आहेत की नाही याचा थांग पत्ता सुद्धा लागत नाहीये. एन डी आर एफच्या पथकाकडून मृतदेहाचे मिळतील ते भाग जमा करून रुग्णालयात ओळख पटवण्यासाठी पाठवले जात आहेत. या ठिकाणी आणखी काही मृतदेह असण्याची शक्यता एन डी आर एफच्या पथकाकडून व्यक्त केली जाते. त्या दृष्टीने ढिगाऱ्याखाली शोध घेतला जात असल्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. तेवीस मे रोजी रात्री dombivli M I D C स्फोटातील जखमींची मुख्यमंत्री eknath shinde यांनी एम्स रुग्णालयात जाऊन भेट घेतली, तसेच त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. त्यानंतर आज सकाळी विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी dombivli M I D C company दुर्घटनेतील जखमींची भेट घेतली आणि त्यानंतर माध्यमांशी संवाद साधला. नेमके ते काय म्हणाले ते पाहूया.
मी तेच सांगतो की उद्धवजी ठाकरे त्याच्यानंतर उद्धवजींनी या भागात बैठक घेतलेली होती, पूर्ण उद्योजकांची, या भागातल्या सगळ्या इंडस्ट्रियलिस्टची, आणि स्पेसिफिक सगळा इंडस्ट्रियल एरिया तर शिफ्ट करणं अवघड आहे, परंतु ज्या पाच कंपन्या इथल्या या सगळ्यात आधी इथून शिफ्ट केल्या पाहिजे, इथून बंद केल्या पाहिजे हे ठरवलेलं होतं. दुर्दैवानं आमचं सरकार गेलं, आताच एक गद्दारांचं सरकार आलं, या सरकारने याच्यावर कोणतेही पावलं उचललेले नाही. मला वाटतं या उद्योजकांना पाठिंबा देण्याचंच काम हे सरकार करतं. अशा प्रकारे अनधिकृत उद्योग चालवणाऱ्यांनाच सपोर्ट करण्याचं काम हे सरकार करतं, अशा प्रकारची शंका आमच्या मनात आहे. हे पण मागच्या वर्षभरात मी सांगतो, जिंदालच्या कंपनी नाशिकला स्फोट झालेला, बोईसरला स्फोट झालेला, त्याच्यानंतर रायगडमध्ये स्फोट झालेला, इथं स्फोट झालेला, संभाजीनगरला स्फोट झाला, नागपूरला झालेला, हे सगळे स्फोट मेजॉरिटीनं रिॲक्टरचे स्फोट आहे. आपल्याला मी एक आपल्या नजरेत आणू शकतो, बॉयलरच्या विषयी धोरण आहे, रिॲक्टरच्या विषयीचं कोणतंच धोरण नाही. आम्ही वारंवार ही मागणी केली की रिॲक्टर विषयीचं धोरण असावं, कारण अशा छोट्या छोट्या फॅक्टरीज काय करतात, मोठ्या फॅक्टरीनं विकलेलं डिसमेंटल केलेले रिॲक्टर्स अशा छोट्या छोट्या फॅक्टरीज वापरत असतात, ते चूक आहे.
आणि म्हणून वारंवार माझी तरी मागणी राहिली की रिॲक्टर विषयी जसं बॉयलर विषयीचं धोरण आहे तसं रिॲक्टर विषयीचं धोरण असण्याची आवश्यकता आहे. हे रिॲक्टर का फुटतात? कारण हे जुने, हे महागडे असतात रिॲक्टर. छोट्या कंपन्यांना हे खरेदी करणं सुद्धा अवघड असतं. मग मोठ्या कंपनीनं डिसमेंटल केलेले, फेकून दिलेले अशा पद्धतीने रिॲक्टर ह्या कंपन्या वापरतात आणि त्याच्यामुळे स्फोट होतात.
इतक्या भयानक अपघाताचे कारण नेमके काय आहे आणि तसेच ढिगाऱ्याखाली अजून कोणी व्यक्ती अडकले आहेत का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. News bureau, Kishori Ghaywat, time Maharashtra.